आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम यामध्ये दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. स्तर एक, इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक वेशभूषा स्पर्धा, दोन माझी दिनचर्या, तीन ओळख नाणी नोटांची. या ठिकाणी स्तर दोनमध्ये आपण पाहूया इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक परिसर स्वच्छता उपक्रम, दुसरे ओरोगामी नवीन वर्षाच्या शुभेच्छासाठी सुंदर शुभेच्छा कार्ड बनवणे. आता नवीन वर्ष येत आहे त्यासाठी शुभेच्छा कार्ड बनवणे. तीन सार्वजनिक वाचनालयास भेट देणे. तीनमध्ये पाहूया इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक मी छायाचित्रकार झालो, दोन लगोरी पारंपरिक खेळ, तीन नेल आर्ट. आता याचं सविस्तर वर्णन या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी पहिला उपक्रम आहे वेशभूषा स्पर्धा. या ठिकाणी यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे, तर वेशभूषेसाठी आवश्यक साहित्य, सादरीकरणासाठी आवश्यक साहित्य. शिक्षक कृती काय करतात, शिक्षक वेशभूषा स्पर्धा म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन घेण्यासाठी नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेत नियम आणि कार्यवाहीची पद्धत निश्चित करतात. शिक्षक वेशभूषा स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांनी आपण निवडलेली प्राणी, जंगली प्राणी, पाळीव प्राणी, कीटक, जलचर या थीमवर आधारित वेशभूषा आणि त्यासंबंधी माहिती सादर करायला सूचना विद्यार्थ्यांना देतात. मी कोण, माझी उपयुक्तता काय, मी कोठे राहतो, माझे अन्न कोणते, माझे वैशिष्ट्य काय या पाच प्रश्नावर आधारित माहिती सादरीकरण करण्यासंबंधी सूचना देतात. दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थ्यांना घरी पूर्वतयारी करण्यास सांगून तयारी तयारीसाठी पुरेसा कालावधी देतात. वेशभूषा सादरीकरण आणि पाच वाक्य माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून शिक्षक मूल्यमापन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी वेशभूषा म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये दिलेल्या विषयानुसार सहभागी होतात. विद्यार्थी या स्पर्धेत भाग घेऊन माहिती सादरीकरण करतात. यानंतर पुढचा उपक्रम पाहूया, माझी दिनचर्या म्हणजे व्यक्तिमत्व विकास यामधील. आता या ठिकाणी सूर्योदयापूर्वी उठणे, प्र प्रातःविधी, दात घासणे, आंघोळ करणे, केस विंचरणे, जेवण करणे, स्वच्छ कपडे घालणे, शाळेत जाणे, मैदानावर खेळणे, अभ्यास करणे, घरची कामे करणे, झोप घेणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे, तर दिनचर्याविषयक कार्ड्स किंवा तक्ते. या ठिकाणी शिक्षक कृती काय, तर शिक्षक विद्यार्थ्यांना चित्रतक्ता दाखवून त्याविषयी वरील नमुनात्मक प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांच्या दिनचर्येविषयी प्रश्नानुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ व रात्र विचारतात. घड्याळात वेळ दाखवून उदाहरणार्थ सकाळी नऊ वाजता यावेळी तुम्ही काय करता हे विचारतात. आदर्श दिनचर्येविषयी विद्यार्थ्यांच्याशी खालील मुद्द्याच्या आधारे चर्चा करतात. उठण्याची वेळ, न्याहारीची वेळ, जेवणाची वेळ, खेळण्याची वेळ आणि झोपण्याची वेळ. ज्या विद्यार्थ्यांची दिनचर्या आरोग्यदायी नाही त्यांच्याशी स्वतः संवाद साधून मार्गदर्शन करतात. लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य संपदा लाभे, म्हणजे early to bed early to rise make your healthy wealthy and wise या सुभाषितावर चर्चा करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी किती लव किती वाजता उठतात हे सांगतात. विद्यार्थी त्यांच्या दिनचर्येविषयी सांगतात, जसं सकाळी उठणे, दात घासणे इत्यादी. घड्याळात वेळ सकाळी नऊ वाजता पाहून यावेळी आम्ही काय करतो हे सांगतात. न्याहारी करणे, आदर्श दिनचर्येविषयी चर्चेत सहभागी होतात. वेळेवर उठणे, वेळेवर झोपणे, वेळेवर जेवण करणे, आहारात भाज्यांचा समावेश करणे इत्यादी. दिनचर्या आदर्श असेल तर शारीरिक विकास, मानसिक विकास आणि बौद्धिक विकास उत्तम होतो हे समजून घेतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. ओळख नाणी नोटांची. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? नाणी आणि नोटा. शिक्षक कृती काय, तर शिक्षक विद्या शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना नाणी नोटा दाखवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाचे महत्त्व सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाद्वारे होणारा व्यवहार दाखवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकाकडून दाखवलेल्या नाणी व नोटा पाहतात. विद्यार्थी शिक्षकाकडून भारतीय चलनाचे महत्त्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून भारतीय चलनाचा व्यवहार समजून घेतात. आता आपण या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. परिसर स्वच्छता उपक्रम. परिसर स्वच्छता उपक्रम यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे, तर परिसर स्वच्छतेसाठी आवश्यक झाडू, खराटे, कचरापेटी म्हणजे डस्टबिन इत्यादी साहित्य. या ठिकाणी शिक्षक वृत्ती काय, परिसर स्वच्छताबाबत उद्बोधन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता या विषयावर आधारित माहिती देऊन परिसर स्वच्छतेचे महत्त्व पटवून देतात. स्वच्छ व सुंदर शालेय परिसर म्हणजे काय, शालेय परिसर स्वच्छ ठेवल्याने होणारे फायदे व स्वच्छ परिसर ठेवण्यास मागील विद्यार्थ्यांची भूमिका इत्यादी याबाबत शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. परिसर स्वच्छता शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करून परिसर स्वच्छता उपक्रम राबवण्यासंबंधी सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांचे पाच सात जणांचा मिळून असा गट करतात. त्यांना परिसरातील कचरा उचलणे, ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळे करणे, परिसरातील पालापाचोळा एकत्र करून शालेय परिसर स्वच्छ करणे इत्यादी बाबत सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतात. गटानुसार विद्यार्थ्यांना स्वच्छता करण्यासाठी झाडू, डस्टबिन इत्यादी वाटप करतात. विद्यार्थ्यांना गटनिहाय काम करत असताना शालेय परिसराची विविध ठिकाणे उदाहरणार्थ वर्गखोल्या, क्रीडांगणे, ग्रंथालय इत्यादी वाटप करतात. दिलेल्या सूचनानुसार विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता करण्यास वेळ देऊन परिसराची स्वच्छता करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी परिसर स्वच्छता उपक्रमात सहभागी होतात. विद्यार्थी परिसर स्वच्छतेचे महत्त्व सांगतात. परिसर स्वच्छता उपक्रमात आलेल्या अनुभवांचे सादरीकरण करतात. या ठिकाणी आता आपण पुढचा उपक्रम पाहूया. खूप चांगला उपक्रम आहे बघा हा, नवीन वर्षासाठी. ओरिगामी म्हणजे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी भेट कार्ड तयार करणे.
यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार? तर रंगीत कागद, खळ, कात्री, पट्टी, पेन्सिल, सजावटी उपलब्ध साहित्य, रंगीत पेन इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक रंगीत कागद घेऊन शिक्षक मधोमध घडी घालतात. कार्ड तयार करताना शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार आकार कापण्यास सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना शुभेच्छा लिहिण्यासाठीच्या कागदावर फिकट रंगाचा किंवा पांढरा कागद चिकटवण्यास सांगतात. त्या त्यावर शुभेच्छा संदेश लिहितात. मुखपृष्ठावर आकर्षक सजावट करण्यासाठी कागदी फुले तयार करून चिकटवतात. सजावटीच्या साहित्याचा वापर करून आकर्षक रंगसंगतीमध्ये सजावट करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? ते विद्यार्थी शिक्षकांच्या सूचना लक्षपूर्वक ऐकतात व शिक्षकांच्या सूचनेनुसार या ठिकाणी कृती करतात व भेट कार्ड बनवतात, नवीन वर्षाचा शुभेच्छा कार्ड बनवतात. तर पुढचा उपक्रम पाहूया आपण, सार्वजनिक वाचनालयास भेट. उपक्रमाची उद्दिष्ट काय असणार आहे? सार्वजनिक वाचनालयाचे महत्त्व समजून घेणे, वाचनालयासंबंधी माहिती मिळवणे, वाचनालयातील पुस्तके व त्यांची नोंद कशी ठेवली जाते, त्यांची देवघेव कशी केली जाते हे समजून घेणे, वाचनालयाचा इतिहास समजून घेणे. याची अंमल उपक्रमाची अंमलबजावणी कशी करतात ते पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना वाचनालयात दाखव द्यायच्या भेटीविषयी माहिती देतात. शिक्षक या उपक्रमात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी तयार करतील, त्यांची आवश्यकतेनुसार गटामध्ये विभाजन करतील. विद्यार्थी वाचनालयाची माहिती घेत असताना शिक्षक सुलभक म्हणून वेळोवेळी मार्गदर्शन करतील. विद्यार्थी शिक्षकांच्या सहकार्याने वाचनालयाची माहिती लिहितील. उपक्रमामध्ये विद्यार्थ्याचे मूल्यमापन. क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्याचे वर्तन, त्याची तयारी, माहिती मिळवण्याचे कौशल्य याविषयी शिक्षक निरीक्षण करतील. शिक्षक विद्यार्थ्यांचे संवाद कौशल्य हे सुद्धा पाहतील. उपक्रमाची फलनिष्पत्ती काय होणार आहे? तर विद्यार्थी वाचनालयास इतिहास समजेल, विद्यार्थी माहिती मिळवण्याचे कौशल्य व माहितीवर प्रक्रिया करण्याचे कौशल्य शिकतील. यानंतर पुढचा उपक्रम पाहणार आपण, मी छायाचित्रकार व्हिडिओग्राफर झालो. या ठिकाणी शिक्षककृती काय? उपक्रमाविषयी विद्यार्थ्यांशी चर्चा करून म्हणजे शॉर्ट व्हिडिओ म्हणजे दोन ते पाच मिनिटाचा व्हिडिओ करता येईल असा विषय निवडण्यास सांगतात. व्हिडिओग्राफी म्हणजे छायाचित्रण करण्याचे तांत्रिक निकष व त्याविषयी मार्गदर्शन करतात. विद्यार्थी मोबाईलद्वारे त्यांनी निवडलेल्या विषयावर चित्रीकरण करू शकतील या प्रकारे प्रत्यक्ष दिग्दर्शन करतात. छायाचित्रण पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओचे पुढील कामकाज, उदाहरणार्थ एडिटिंग, व्हॉइस ओव्हर कसा द्यायचा, त्याकरता उपलब्ध मोफत ॲप्स याविषयी प्रत्यक्ष दिग्दर्शन दिग्दर्शनद्वारे माहिती देतात. सदर उपक्रमाकरता विद्यार्थ्यांना गटनिहाय कामकाज करण्यास सांगतात. आता या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर शिक्षकांनी दिलेल्या मार्गदर्शन सूचनेनुसार निवडलेल्या विषयावर आवश्यक खबरदारी घेऊन दोन ते पाच मिनिटाकरिता छायाचित्रण करतात. प्रत्यक्ष शिक्षक व सहाध्यायी यांच्याच मदतीने छायाचित्रण पूर्ण करतात. आनंददायी शनिवारी निर्मिती करण्यास आलेल्या व्हिडिओचे गटनिहाय प्रत्यक्ष सादरीकरण करतात. पारंपरिक खेळांचा परिचय म्हणजे लगोरी.
यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार? तर लगोरी, चेंडू, चुना, दोरी, मेजरिंग टेप. मग शिक्षक कृती काय या ठिकाणी? तर शिक्षक कृती लगोरी खेळ खेळण्यासाठी अठरा पॉईंट अठ्ठावीस मीटर ते तीस पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर व्यासाचे वर्तुळ आखून घेतात. लगोरी खेळाविषयी विद्यार्थ्यांना माहिती विचारतात. लगोरी खेळ व खेळाच्या नियमाविषयी विद्यार्थ्यांना थोडक्यात माहिती देतात. खेळ खेळताना सुरक्षिततेच्या महत्त्वाविषयी विद्यार्थ्यांमध्ये जाणीव निर्माण करून घेतात. खेळ खेळण्यासाठी विद्यार्थ्यांची गटात विभागणी करतात. खेळ कसा खेळावा हे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीद्वारे समजून सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी लगोरी खेळाविषयी संकलित केलेली माहिती सांगतात. खेळ खेळताना सुरक्षिततेच्या महत्त्वाविषयी जाणून घेतात. शिक्षकांनी लगोरी खेळ व खेळाच्या नियमाविषयी सांगितलेली माहिती लक्ष देऊन ऐकतात. खेळ खेळण्यासाठी गटात विभागतात. प्रत्यक्ष खेळ कसा खेळा याविषयी शिक्षकांनी दाखवलेल्या प्रात्यक्षिकाचे काळजीपूर्वक निरीक्षण करून खेळ खेळतात. आता या ठिकाणी आपण प्रश्नावली पण या लगोरीवर विचारलेले हे जे पाच प्रकारचे प्रश्न आपण पाच प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आपण प्रश्नावलीमध्ये विचारू शकतो. आता पुढचा उपक्रम पाहूया आपण, नेल आर्ट. विकसित होणारे कौशल्य म्हणजे निरीक्षण, सर्जनशीलता आणि कलाकुसर. आवश्यक साहित्य काय लागणार? नेल पॉलिश, नेल वार्निश, चमकते रंग, nail art pen, nail dotter ज्याला डॉटिंग टूल्स म्हणून देखील ओळखले जाते, nail art brush, stationery tape, sticker, पातळ रंगीत स्ट्रिपिंग टेप, स्पंज, ग्रेडियंट इफेक्टसाठी नेल स्टिकर, छोटी वाटी, पाण्याची बाटली. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? शिक्षक विद्यार्थ्यांना नखाच्या सजावटीविषयी पुढीलप्रमाणे माहिती देतात. नेल आर्ट म्हणजे नखाला विविध प्रकारे सजवण्याची कला. या कलेचा वापर आजच्या काळात मोठ्या प्रमाणात केला जातो. नेल आर्ट पार्लर येथे जाऊन केले जाते. यासाठी यासाठी प्रत्येकी एक नख शंभर रुपये कमीत कमी अशी किंमत आकारली जाते. आवश्यक साहित्यात नमूद केलेले साहित्य यासाठी वापरले जाते. शिक्षक विद्यार्थ्यांना नेल आर्टसाठी खालील पायऱ्याप्रमाणे कृती करून दाखवतात. नखावर पहिल्यांदा नेल पेंटचा कोणत्याही एका रंगाचा प्राथमिक स्तर लावा प्राथमिक थर लावा. यानंतर त्याच्या त्याच नखावर दुसऱ्या रंगाचे दोन थर लावावेत. हे थर सुकू द्यावेत. लवकर सुकू शकतो तो टॉप कोट लावावा व तो सुकू द्यावा. पांढऱ्या ॲक्रॅलिक रंगात थोडे पाणी मिसळावे. पेंट ब्रशने नेल पेंट लावलेल्या नखावर छोटे फूल, चंद्र, फुलपाखरू काढावे. काळ्या नेल पेंटचा उपयोग करून बारीक ब्रशने वरील फूल, चंद्र, फुलपाखरासाठी बाहेरील किनार काढावी. यावर टॉप कोट लावावे व सुकू द्यावे. अनावश्यक लागलेले नेल पेंट नेल पेंट रिमूव्हरने कापसाच्या बोळ्याच्या साहाय्याने पुसून टाकावे. शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे नेल आर्ट करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर शिक्षकांनी नेल आर्टबाबत दिलेली माहिती काळजीपूर्वक ऐकतात. विद्यार्थी शिक्षक करीत असलेल्या कृतीचे निरीक्षण करतात. कृती पायऱ्याप्रमाणे नेल आर्टच्या आवडीनुसार वेगवेगळे डिझाईन्स करतात. त्या दोन्ही पी डी एफ मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.